गेल्या काही दिवसांपासून वादग्रस्त ठरत असलेल्या वारुळवाडी हद्दीतील गुरुवर्य सबनीस विद्या मंदिराच्या प्रवेशद्वारापासून ते कळकीच्या ओढ्यापर्यंत बांधलेली अनधिकृत भिंत पाडण्यास सार्वजनिक बांधकाम विभागाने आज सुरुवात केली. याप्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, ग्रामोन्नती मंडळाचे पदाधिकारी व स्थानिक ग्रामस्थांमध्ये काहीसा वाद झाला. अतिक्रमण केलेली भिंत पाडण्यास तात्पुरती यावेळी स्थगिती देण्यात आली. चर्चेअंती ग्रामोन्नती मंडळाच्या जुन्या संरक्षण भिंतीला तडा जाऊ नये किंवा ती पडू नये म्हणून त्याला सपोर्टिव्ह भिंत बांधून द्यावी, तरच अतिक्रमण केलेली भिंत पाडावी अशी भूमिका ग्रामोन्नती मंडळाने घेतल्याने तात्पुरता वाद शांत झाला. दरम्यान खोडद नारायणगाव वारुवाडी या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मानकानुसार रस्त्याच्या शासकीय हद्दीमध्ये मध्यापासून चार पूर्णांक ऐंशी मीटर अंतरावर ग्रामोन्नती मंडळाने बेकायदेशीरपणे तसेच अतिक्रमण करून सिमेंट कॉन्क्रीटच्या भिंतीचे बांधकाम केले होते. हे अतिक्रमण काढावे, अन्यथा बेमुदत उपोषणाला बसू अशी मागणी वारुळवाडीचे माजी उपसरपंच परशुराम वारुळे तसेच सुमारे सव्वाशे नागरिकांनी सह्यांची मागणी केली होती. याबाबतचे पत्र वारुळे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी केशव जाधव, डी पी रायकर यांना दिले. त्यानुसार सार्वजनिक बांधकाम विभागाचे हे अधिकारी अतिक्रमण केलेली भिंत पाडण्याचा त्यांनी निर्णय घेतला. त्यानुसार सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास वादग्रस्त भिंत पाडण्यास त्यांनी सुरुवात केली. याप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा अध्यक्ष मकरंद पाटे, वारुवाडीचे माजी उपसरपंच परशुराम भाऊ वारुळे, सह्याद्री शेतकरी संघटनेचे राज्याध्यक्ष रमेश शिंदे, शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष योगेश तोडकर, मनसेचे तालुका उपाध्यक्ष आयाज जमादार, तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष शिवदत्त संते, साईनाथ संते, मुरलीधर जाधव, नितीन भालेकर, शशिकांत पारदी, बबन जाधव, सुनील जाधव, सुरेश काळे, गुंजाळवाडीचे ग्रामस्थ किरण सोलाट, पवन वायकर, प्रमोद खांडगे, सुरेश जाधव, प्रमोद मेहेर, राजेंद्र कोल्हे, राजेंद्र मेहेर, ग्रामपंचायत सदस्य विनायक भुजबळ तसेच ग्रामोन्नती मंडळाचे अध्यक्ष प्रकाश पाटे, कार्याध्यक्ष अनिल तात्या मेहेर, संचालक ऋषी मेहेर, निलेश पाटे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी केशव जाधव, डी पी रायकर, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कशाप्रकारे अतिक्रमण केलेली भिंत पाडण्यात आली व नेमका काय निर्णय घेण्यात आला याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
आम्ही म्हणतो वाघांना बोलवा, जे मीटिंगला होते त्यांना बोलवा.
वाघांना बोलवा रे, बस झालं. तू आला व्यवस्थित झालं.
काय मी काय बघा, आता मी मीटिंगला नव्हतो, जे
वाघांना बोला, पाहू. वाघांना बोलू. हा,
तर ऐका ना,
मीटिंगला मी नव्हतो जो म्हणतो
नाही,
तुम्ही वाद
त्याला बोलवा.
काय नाही. अहो, हे काड्या घालायचं काय नाही
भाऊ, जरा दोन मिनिट थांबा,
नाही नाही,
फक्त काय.
वाद नको आपल्याला.
वाद हे घालतात, मी नाही घालीत.
हा, वाद नको काय. वाद नाही घालत.
करण भाऊ, वाद मी नाही घालीत. वादाचा विषयच नाही इथं काही.
म्हणणं राहील बाजूला, विषय राहील बाजूला.
मग आपलं तेच म्हणणं आहे ना, ते म्हणतात वाघाचं म्हणतात बोलून घ्या वाघ.
शाळा काय लोकांची नाही, आपण काय लोक भूमिका मांडतात.
काय जबाबदारी घेता
अहो थांबायला सांगा.
ए, ऐकून घे ते पहिलं, थांबायला सांग.
ऐका ना तात्या, ऐका ना, मी काय म्हणतो, ही जागा कोणाची आहे? जागा कोणाची आणि ही जागा कोणाची आहे?
आपली ही जागा आपली आहे, आपल्याकडे.
ते म्हणतात आमची जागा आहे.
अहो थांबा, ऐकून घ्या. ते काय सांगतात तुम्ही समजून घ्या. रिबन डेव्हलपमेंट सर्व हा ते थांबायला सांगा त्याला. हा रिबन डेव्हलप आता तू काय बघ, कायद्याने चालायचं ना.
हा, होईल होईल.
ऐकून घ्या, साडेबारा मीटर सेंटर.
आता माझं आमदाराचं बोलणं झालं. नाही नाही, आपलं काय बोलणं झालं त्याप्रमाणे गेले. हे काय होतंय आता, तुम्ही आहे ना मुद्दाम आमच्या म्हणजे पॉलिटिकल गोष्ट करायला लागला. ऐकून घ्या तुम्ही. शेवटी हा इश्यू आहे ना, शेवटी मग लिगल जाईल. असं कोणी कोणाच्या हातात घेऊन कायदा घेऊन काम करू शकत नाही. आणि भाऊ यांना पत्र दिलं ऑलरेडी, जी रिटेनिंग वाले तेरा
नाही नाही, ऐका ना तात्या, माझं काय म्हणणं आहे, आमची
आमचं तात्या, आमचं म्हणणं काय ऐकून घ्या. आम्ही काय भिंत नाही पाडत. आमचं म्हणणं आहे या लेवलला तुम्ही ना या लेवलला भिंत का
अहो जी भिंत पडल ही आता भाऊ हे मग पोखरले सगळं, हे मुरुम भरायचं ठरलं. यांची आमची मिटिंग झाली चौदा चौदा फेब्रुवारीला मिटिंग झाली.
रस्ता आहे ना अरुंद होतोय आम्ही तुमच्या विनंतीला मान देतो.
ऐकून घ्या. हो कागद आहे ना, मान नाही, तू ऐकून घे.
आम्ही म्हणतो विरोधात
कागद आपला आहे. तेरा तारखेला पत्र दिलं यांनी, तेरा जानेवारी तेरा जानेवारीला पत्र दिलं बाबा. तेरा जानेवारीला पत्र दिल्यानंतर वीस जानेवारीला अजितदादा पवारांनी मिटिंग लावली. त्यांचे चीफ इंजिनियर होते पुण्याला रेस्ट हाऊसला, सुप्रिटेंडिंग इंजिनियर होते, त्याच्यानंतर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते पुन्हा नॉर्थ. त्याच्यानंतर बावीस जानेवारीला त्यांची साईट व्हिजिट झाली आणि ते काय म्हणाले, हे स्कोरिंग जास्ती झाल्यामुळे ह्याला धोका आहे, स्कोरिंग झाल्यामुळे ही भिंती स्कोरिंग जास्ती. आता काय हे सगळं
तुम्ही त्या खांबळ्यापाशी बघा बरं काय होतंय मामा.
इथे काय होतंय बाकी.
पुढं पुढं नाही होऊन द्या, इथे उतरल ना.
आम्हाला नाही, अहो इथं
ए,
हो साहेब, हे काय झालंय ते,
उतरून काय उपयोग आहे? झालं तर तो तिकडे झाला पाहिजे ना.
काय
हो हे इथं स्कोरिंग झाले, हे पडलं नाही पाहिजे. पोरांचं
हा
याला सपोर्ट करा पहिला.
टॉयलेट आहे, पाहिलं नाही तर जाईल पोरांचं.
याला सपोर्ट करा
जाधव साहेब,
हे
तिथं टॉयलेट भाऊ होता, एकदा
याला सपोर्ट करा. हे बाथरूम.
भिंत पाडली
जाऊन पाहून या. तिथं वीस बावीस लाख रुपये खर्च करून त्या मुलांकरता चांगलं टॉयलेट केलेलं आहे.
नाही नाही, अहो हे
ते टॉयलेट सुद्धा अतिक्रमण
ते
कॉल पडलं तर काय
नव्हतं.
ते ते
करणार? विद्यार्थ्यांचा
काय मुद्दाम त्या
काढून पोरग
प्रॉब्लेम तयार होणार
भिंती सगळ्या
काय करावं
आहे.
तोडून टाकल्यात
काय करावं, ते
ती जबाबदारी तुमची.
आणि काही काम नाही ना.
खाली आलं काय होईल मुलांचं?
नाही नाही, डोळ्यांनी दिसतंय म्हटलं.
मग हे खाली स्कोरिंग केलंय, हे सगळं बघा, हे खाली बोगद पडलं त्याला.
कुठे गेले आपले जाधव साहेब? आता तुम्ही जे त्यांना शब्द आधी दिले ते म्हणतात दिले, त्याच्यानंतर तुम्ही नाही म्हणता. आता याच्या संदर्भात तुमचा काय निर्णय आहे?
चांगलं नाही असं नाही हो, आम्ही जेवढे वर्ष सत्तर वर्ष संस्थेचं काम करतो.
पत्रकार मंडळी समोर आहेत, तुम्ही बोला ना, त्या संदर्भात काहीतरी मार्ग काढा.
अहो झाला तर पण कधीतरी
चालू होता नाही झाला होता हो, करून द्यायचं सगळं.
नाही, त्यांना आता बोलू द्या, बोलू द्या.
तुम्ही कबूल केलं साहेब, हो कबूल केलं, कबूल केलं.
त्यांचं म्हणणं ऐकून घ्या.
हा हा विषय
हा ना, त्यांचं म्हणणं ऐकून
त्यांना पण बोलू द्या दोन मिनिटं.
हो, तुम्ही सगळं भिंत बांधून द्यायचं सांगितलं.
सर ऐका ना मामा,
यांची भूमिका तर माहिती
अहो, त्यांनी त्यांनी सांगितलं होतं आमच्या समोर, तुम्ही तेव्हा करून दिलं
त्यांनाही बोलू द्या. बोला तुम्ही, बोला.
हा पण
होते.
तुमचं काय ऐका ना, त्यांना पण बोलू द्या.
आम्हाला आमच्या समोर त्यांना बोलू द्या ना, मग ते खोटं नका ना बोलू.
तुमचं काय म्हणणं आहे बोला.
अहो सार्वजनिक बांधकाम
मग
बोलू
विभागाचे अधिकारी
खोटं नाही तर काय?
द्या, सर मॅडम बोलू द्या त्यांना.
काय सांगतात ते ऐका तर खरं.
काय मामा, त्यांना त्यांच्या वर
अरे शांत राहा, ए, ए, पत्रकार शांत राहा,
इथं
मामा मामा
तू शांती सोडू नको.
त्यांना बोलून द्यायचं का आता?
त्यांना बोलू द्या दोन मिनिटं,
हा बोलू दे.
त्यांना बोलून द्यायचं.
बोलू द्या दोन मिनिटं त्यांना.
शांती सोडू नको.
तू कसा करता बोलतो? तो बोलू दे ना, त्याला बोलू दे.
अरे, आमचे अधिकारी आहेत,
असू दे ना अधिकारी, मग काय झालं?
बोलू द्या ना त्याला. अहो त्यांना,
त्यांना बोलू द्या ना,
काय झालं?
अहो त्यांना बोललं पाहिजे.
बोलू द्या ना त्यांना. हा, कशाला बोलतो म्हणजे?
बोलू द्या.